मुंबईच्या राम मंदिर स्टेशनजवळ 20 वर्षाच्या तरुणीवरती अत्याचार, सिझेरियन ब्लेड आणि दगडांसह निर्घृण हल्ला, आरोपी रिक्षाचालकाकडून गुन्ह्याची कबुली. अमित शहा आज नाशिक आणि मुंबई दौऱ्यावर, मालेगावातील सहकार परिषदेला राहणार उपस्थित. छगन भुजबळ अमित शहांची भेट घेण्याचीही शक्यता. Raj Thackeray आजच नाशिकहून मुंबईत येणार, 3 दिवसांचा दौरा अचानक 2 दिवसामध्येच आटोपणार, पदाधिकाऱ्यांजवळ चर्चा केल्यानंतर मुंबईकडे रवाना होणार. सुरेश धस यांनी घेतली बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट, महादेव मुंडेंच्या हत्येचा तपास करण्याची केली मागणी. पुण्यामध्ये आबा बागुल यांच्या मुलाची दुचाकीस्वाराला मारहाण, कारला धक्का लागल्यानं मारहाण, एकमेकांविरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. राजकारणामध्ये दगाबाजीशिवाय काही होणार नाही, कोण दगाफटका करेल सांगता येणार नाही, बच्चू कडूंच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. योजनेत गैरप्रकार होतात या वक्तव्याचा विपर्यास केला, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा संताप. पोषण आहारातील तांदळामध्ये आढळल्या लेंड्या, सांगोला तालुक्यातील कमलापूरमधील धक्कादायक घटना, लहान मुलाच्या आरोग्याशी खेळ सुरूच. आदिवासी आश्रमशाळांमध्ये 1 फेब्रुवारीपासून नवीन वेळापत्रक जारी, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचं स्पष्टीकरण.